आज तारीख आहे आठ ऑक्टोबर दोन हजार वीस. हे यवतमाळ जिल्ह्यामध्ये दिग्रस तालुका, ते लाखाजी गाव आहे. ते राजूभाऊ तायडे आहेत. राजूभाऊ, या ऊसासाठी ग्रीन प्लॅनेटच्या प्रोडक्टचा वापर केला पहिल्याच वर्षी, पण हा खोडवा किती वर्षाचा
हं, हं. तिसऱ्या वर्षीचा.
आहे? हा जो आहे तिसऱ्या वर्षाचा आहे, हा जो आहे चौथ्या वर्षाचा आहे.
हो हो हो. चौथ्या वर्षी.
बरं, आता ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट ऊसासाठी तुम्ही पहिल्यांदा वापरले मागच्या वर्षी.
हो.
आता हा ऊस केव्हा तुटला आहे?
मार्चमध्ये.
मार्च महिन्यामध्ये तुटला.
हं, हं, हं.
साधारण एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, सातवा महिना सुरू आहे.
हं, हं.
सात महिन्यामध्ये ह्याची ग्रोथ मागच्या वर्षीच्या ऊसापेक्षा ह्या वर्षीच्या ऊसामध्ये काय वाट काय काय फरक वाटतो तुम्हाला? आणि ही व्हरायटी कुठली आहे?
ग्रोथ ही व्हेरायटी ऊसाची दहा हजार एक व्हेरायटी आहे आणि ही व्हेरायटी थोडीशी पडते, पडल्यामुळं थोडंसं आहे नाजूक आहे समजा ही.
दहा हजार एक व्हरायटी आहे. हां, म्हणजे नाजूक आहे. हां
आणि पण समजा ग्रोथ चांगली आहे तर सात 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 साडेसात आठ मध्ये समजा आपले यामध्ये आपल्याला पंचवीस ते तीस कांड्या आज आपल्या तयार आहे त्याच्यात.
हां,
आणि ग्रीनरी चांगली आहे, साईज चांगली आहे दांड्याची,
जाडी पण मोठी आहे, कांडे पण जास्त आहेत.
झाडे पण मोठे आहे. हो हो.
मी कांडे थोडंसं मोजून दाखवतो किती आहेत ते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस हो सुरू आहे.
सुरू. सुरू आहे.
सर, साधारण सात महिन्यामध्ये ही जी ग्रोथ आहे तर हे ही ग्रोथ चांगली आहे का?
ग्रोथ चांगली आहे, खूप चांगली आहे.
मागच्या वर्षी तुम्हाला ॲव्हरेज किती आलं होतं?
नवीन प्लॉट असे नाही आहे लोकांचे, नाही आहे.
नवीन प्लॉट असा नाही, चौ तिसऱ्या चौथ्या वर्षाचा खोडवा असून पण चांगला आहे.
हो हो. नवीन प्लॉट असे लागून नाही आहे कोणाचे.
याची जाडी जर बघितली दोन अडीच इंचापर्यंत जाडी पण आहे.
हं, हं.
कांड्याची साईज मोठी आहे खोडव्याच्या मानाने, बरोबर?
हं. हो हो.
बरं, मागच्या वर्षी ॲव्हरेज किती आलं होतं?
मागच्या वर्षी पंचेचाळीस टन आला होता एकरी.
पंचेचाळीस एकरी. तर यावर्षी काय वाटते?
यावर्षी या यावर्षी जास्त येईल.
जास्त येईल तरी साधारण ॲव्हरेजमध्ये
यावर्षी मागच्या वर्षी दीडीनच होईल.
दीड म्हणजे. आणि ह्याला वापर कसा का किती वेळेस टाकला, काय काय केलं?
याला आपण समजा जे सुपर हॉस्पिटल आपण एकरी तीन पोते टाकलं होतं, त्याच्यानंतर बाकी आपण याला काहीच नाही वापरलं.
हां
भूमी पॉवर बारा किलो एकरी, प्रीमियम ग्रो नाईट आपलं ग्रो नायट्रोकिंग पहिल्या ह्याच्यात.
हां हां, प्रीमियम ब्लूम ग्रो. हां,
नंतर पुन्हा आपण काही पावसाळ्यात समजा मधा मधामध्ये आपण त्या गांडूळ खतामध्ये मिक्स करून ग्रो ब्लूम नायट्रोकिंग प्रीमियम भूमी पॉवर हे पुन्हा एक डोस दिला, दोन डोस दिले असे.
गांडूळ गांडूळ खतामध्ये मिक्स करून ह्याचा वापर केला.
हो हो. आणि पाण्यामध्ये ज्यावेळेस उन्हाळ्यात आपलं पाणी चालू होतं त्यावेळेस आपण ते स्लरीतून व्हॅन्चुरीतून जीवामृतसोबत आपण दोन दोन चिमणी औषधं सोडत जाऊ पाणी येत नाही.
हो, म्हणजे साधारण चार डोसेस झाले याचे.
स्प्रिंकलरनं दिलेलं आहे.
हो हो हो. बाकी रासायनिक याला आपण काहीच नाही वापरलेलं.
चार डोसेसचा खर्च सर आतापर्यंत एक सहा सात हजार रुपये एक एकरचा.
हो हो हो.
ऊस किती एकर आहे?
मग आपलं दीड पावणे दोन एकर आहे.
दोन एकर. मग वापर करून समाधान आहे.
समजलं.
आता थोडंसं एक्स्ट्रा विचारतो, आपल्याकडे सोयाबीनसाठी पण तुम्ही वापरले, गेल्या वर्षी चण्यापासून वापर सुरू आहे.
हम्म, हम्म. हो हो.
यावर्षी इतर परि ह्या परिसरातल्या इतर शेतकऱ्यांचं सोयाबीनचं आवरेज आणि आपलं आवरेज काय फरक आहे, थोडंसं एक मिनटं सांगा.
आहे आता आपण याच्यातनी काही व्हिडिओमध्ये तुम्हाला आता फोटो पण आपण देऊ शकतो, फोटोमध्ये पाहू शकतो.
हां
आता जिथे कोण आता आमच्या इथे तीन पोत्यापासून चार पाच पाच सात पोते ॲव्हरेजमध्ये आहे, पण आपल्याला आता नऊ दहा क्विंटल आपल्याला होत आहे.
हां
लोकांपेक्षा क्विंटल दोन क्विंटल आपल्याला जास्त होतं.
जास्त आहे. चालेल, धन्यवाद सर.